नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनीची खरी जीवन कहाणी आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, नंदिनीचे खरे नाव मृणाल दुसानीस आहे. तिचा जन्म वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नाशिकमध्ये झाला. दोन हजार पंचवीसनुसार तिचं वय सदोतीस वर्ष आहे. मृणाल ही ग्रॅज्युएट असून तिने तिचे ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केले आहे. जाणून घेऊयात मृणालच्या फॅमिलीविषयी. मृणाल ही विवाहित असून तिच्या नवऱ्याचे नाव नीरज मोरे आहे आणि तिला एक लहान मुलगी सुद्धा आहे. जाणून घेऊयात तिच्या करिअरविषयी. मित्रांनो, मृणालने माझी या प्रियेला प्रीत कळेना या मालिकेमधून मालिका विश्वात पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये, मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केले. याचबरोबर मृणालने श्रीमंत दामोदर पंत, महाराष्ट्र टाइम्स या चित्रपटांमध्ये काम केले आणि सध्या ती लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत नंदिनीचे पात्र साकारताना दिसत आहे. मित्रांनो, मृणाल एका एपिसोडचे अंदाजे तीस हजार ते पस्तीस हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचे समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही मृणाल दुसानीस ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.